नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
महाराष्ट्र विधान भवनात आज रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीला गती देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत समितीचे अध्यक्ष आमदार सुनील शेळके यांनी ठोस पुढाकार घेत योजनांच्या कार्यक्षमतेचा आढावा घेतला आणि प्रशासनाला स्पष्ट दिशा आणि सूचनांचा पुनरुच्चार केला. दोन ते चार सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी समितीनं चंद्रपूर जिल्ह्यात केलेल्या दौऱ्यानंतर योजनेच्या प्रगतीवर नजर टाकण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीदरम्यान रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीत आलेल्या अडथळ्यांवर चर्चा करण्यात आली आहे. मुख्य अधिकाऱ्यांची साक्ष घेण्यात आली. तसेच प्रलंबित योजनांना गती देण्यासाठी तातडीच्या उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. बैठकीत मंजूर कामांमध्ये होणाऱ्या विलंबाबाबत नाराजी व्यक्त करत आमदार शेळके यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की कोणतीही हलगर्जी सहन केली जाणार नाही. दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी आणि त्या अनुषंगानं सविस्तर अहवाल समितीला सादर करण्यात यावा, अशा स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या आहेत. आमदार शेळके यांनी योजनेचा लाभ गरजू आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रशासनानं सजगतेनं काम करावे असं स्पष्टपणे बजावलंय. त्यांनी ग्रामीण भागात रोजगार हमी योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी धोरणात्मक दृष्टिकोन ठेवण्याची गरज अधोरेखित केली. बैठकीत समितीचे सदस्य आमदार अमोल जावळे, आमशा पाडवी, हिकमत उढाण, काशीनाथ दाते, संजय देरकर, सुधाकर अडबाळे यांच्यासह संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आमदार सुनील शेळके यांनी नेतृत्वाद्वारे स्पष्ट केले की रोजगार हमी योजना ही केवळ रोजगारापुरती मर्यादित नसून ग्रामीण विकासाचे शक्तिशाली साधन आहे. त्यामुळे योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सर्व स्तरांवर समन्वय वाढवून तातडीने कृती हवी, अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. रोजगार हमी योजनेच्या पुढील टप्प्यात धोरणात्मक निर्णय घेण्यात येणार असून ही योजना अधिक सक्षम आणि प्रभावी करण्याचा निर्धार या बैठकीत पुन्हा अधोरेखित करण्यात आला आहे. महाराष्ट्र लाईव्हसाठी sachin shinde, Maval. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.